आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
आज महाराष्ट्रभर चालू असलेले रामोशी समाजाची जनसंवाद यात्रा, त्या यात्राचे रूट सांगोल्यावरनं आला आणि ह्या सांगोल्यात कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमाला इतर बहुजन बांधव म्हणून तुम्ही आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या सांगोल तालुक्यातील रेकॉर्ड ब्रेक निधी आणणारे आमदार शहाजीबापू पाटील <laughs> आणि रामोशी समाजाचे, महाराष्ट्राचे नाही तर मी देशाचे नेते म्हणतो, दौलत नाना शितोळे. कारण आपल्या माणसाला नेता म्हणा आपल्याला लाज वाटायला नाही पाहिजे. पाटला देशमुखाला आपण नेता म्हणलोच की आम्ही आतापर्यंत, शितोळ्यांना देशाचे नेते म्हणतो की एकदा. आणि पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे बाबासाहेब देशमुख आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले जय मल्हार संघटनेचे सर्वच पदाधिकारी. आता एक दोन वक्त्यांनी नरवीर उमाजी नायकाचं बी सांगितलं आणि समाजाला काय पाहिजे ते बी सांगितलं. आता ज्यांनी काय काय मागण्या केल्या त्या चंद्र सूर्य जर तुम्ही आणून द्या म्हणला तर आता निवडणूक लागणार आहे बापू, होईच म्हणावं लागते. आता नाही म्हणून जमत नाही. आता 2 महिने तुम्ही चंद्र सूर्य जर पोत्यात आणा म्हणला तरी आम्ही होईच म्हणतो, आणणारच आहे, दिलं कोर्टाला. शितोळे नानाची माझी दुसरी सभा आहे. मी 10-15 वर्ष ऐकतोय बापू शितोळे नाना महामंडळ मागतोय, कोण काही देत नाही. दिलं का? कुठलं महामंडळ कवा मिळालं? असंच होणार आहे. मला स्पष्ट, माफ करा, मला स्पष्ट बोलायची सवय नाना, बरं का, मी कुठला अण्णासाहेब म्हणत नाही. या महाराष्ट्रामध्ये योगायोग बघा, नरवीर उमाजी नायकाचा जन्म 1791ला झाला, बरोबर 100 वर्षानं बाबासाहेबांचा जन्म झाला 1891. 100 वर्षानंतर बाबासाहेब जन्माला आले.
नरवीर उमाजी नायकाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यानंतर राजे लागणारा एकच माणूस आहे रामोशी समाजाचा, नरवीर उमाजी नाईक, की त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यानंतर राजे नाव लागले. परंतु त्याचा इतिहास कोण सांगत नाही व्यवस्थित. बामणाने आद्य क्रांतीवीर म्हणून वासुदेव बळवंत फडके काढला, त्याच्यावर पिक्चर बी काढला, पण नरवीर उमाजी नायकावर पिक्चर काढला नाही. 41 वर्ष आयुष्य मिळाल्या नरवीर उमाजी नायकानं इंग्रजाला पाक घायकुतीला आणलं होतं. त्याचा फोटो जर बघितला तर अंगावर काटा येतो या. ती बंदूक 2 बाराची बट्टान कुराडन असले पर्सनॅलिटीच्या माणसाला इतिहास मागं ठेवतो या. आणि ज्यानं इंग्रजाचं पाय चाटलं, ज्यानं पाया पडून वतनं मिळवली, त्यांचं गुणगान गाते या देशात. या महाराष्ट्रातलं माहीत नाही, देशातच सांगतो. महाराष्ट्रात दोनच जातीला वतन आहे, एक महारण रामोशी, तिसऱ्या जातीला वतनच नाही. कारण ह्या दोन जातीनंच क्रांती केलेली आहे. या बाकीची सगळे पुन्हा झेंडे फिरवून मालक झाले. आधी पेटू दिलाय, बहुजन मरू दिलाय, आणि तिसरीच मालक होऊन बसले ती पुन्हा. काय हो बापू, या नेमकं स्वातंत्र्य म्हणून 77 वर्ष झाली. ज्या समाजाला आरक्षणावर एवढा महाराष्ट्र पेटलाय, ज्या SC समाजाला भटके विमुक्त अल्पसंख्यांना आरक्षण आहे, आपण किती सुधारले होते आरक्षणावर? किती बापू आमचं कॉन्ट्रॅक्टर आहे इथं, किती छावण्या आमच्या इथ्या, काय आमचं अजून रामोशी समाज दारू शिकतोय. जाणीवपूर्वक या समाज व्यवस्थेनं आम्हाला व्यसनी करून समाजात ठेवली आहे. म्हणून आता तर या 4-5 महिन्यात तुमची माझी सगळ्याचीच, तुमची बिन बाबासाहेबाची बी चकमक गाव आहे या. आता तर आमचा विचार करा की तुम्ही. दसरा दिवाळी काय काय असेल मागत करी कोणता समाज आहे ती तर बघा, अजून आम्ही मागतोयच. आणि हे आरक्षणावर हीच पळा आहे ती. मला हा बापू मला काय बिनविरोध करताय? 2 वेळा नगराध्यक्षपद राखीव तर चर्मकार केला, मारायला कुणी विचारलं बी नाही. आणि मला तर पीत तुम्हा सगळ्यालाच आहे. मला काय करताय का तरी तोंड खरंच बोलतोय आणि खरं चालत नाही. म्हणून भविष्य काळामध्ये बापू मी प्रत्येक भाषणात म्हणतोय की दलित, भटका, विमुक्त संख्या, मुस्लिम यांना तुमच्या सत्तेच्या फायद्याची गरज आता आहे. आता आम्हाला आता तर द्या. आम्ही तुम्हाला 70 वर्षाचा हिसाब विचारत नाही. चालू घडलं तर आम्हाला द्या. आता तुमचं भरून उरलंय सगळ्यांचं. कॉन्ट्रॅक्टर तुमचा आहे, तर छावण्या तुमच्या आहे त्या, फ्रूट एरिया तुमच्या आहे त्या, कारखाना तुमचा आहे, सगळं तुमचं आहे. आम्ही कुठपर्यंत समाजानं तुम्हाला कार्यक्रमाला जयंतीला मानपान देऊन मागतच बसायचं आहे? तुम्ही नाही काय कुठलं म्हणत नाही, तेवढं तुमचं पटतं मला, तेवढा स्वभाव मला खूप आवडतो.
म्हणून रामोशी समाजाच्या कार्यक्रमाला महिला भगिनी आहेत. गेल्या 20 दिवसापूर्वी बापू एक कार्यक्रम झाला इथं. मी आजारी बाबासाहेब देशमुख त्यामुळे मला जमलं नाही. काय झालंय बापू, खालचं जे आमचं बारीक समाज आहे ना, पाटला देशमुखांनी 5-6 गट पाडल्या. आमच्यातला ज्याला बसायत नाही त्याला नेता केला, ती येत नाही ना, तू पुढारी हो की तुझी चार गोळा करून माझ्याकडे आण. म्हणून महापुरुष हे जयंत्या 5-5 व्हायला लागल्या, कार्यक्रम 4-4 व्हायला. आमचा विकास व्हायचा कुठंच राहिला. तुम्ही सगळ्यांनी म्हणून तुमच्या राजकीय फायद्यासाठी आमच्यात गट तटणं आधोक्यात जास्त केले. आता किती तर माणसं पाहिजे शितोळे नाना यायचं म्हणल्यावर निम्या अर्धी रामोशी आली की नाही, डिवायडेशन झालं ना. म्हणून रामोशी समाजाला माझी विनंती आहे की मुलांना शिक्षण द्या, व्यसनाधीनता बंद करा. तुमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की तुमचा उद्धार कराय कोणच येणार नाही म्हणून, तुम्ही स्वतः तुमचे उद्धार करते म्हणून तुम्ही तुमच्या कुटुंब सुखानं खावा, लेकरं बाळा शाळा शिकवा, निर्व्यसनी व्हा. रामोशी समाज स्वतःच्या पायावर कसा उभा राहील एवढ्याच या जनसंवाद यात्रेनिमित्त तुम्हाला आवाहन करतो. आणि तुम्ही इथं बोलवून जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि माझ्या बोलण्यामुळे बापू कोणाला वाईट वाटत असेल तर तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला शितोळे नानाला की समाजाला महामंडळ मिळले, तुम्हाला एखादा आमदारकी काय तर मिळावं आणि पुढल्या कार्यक्रमात आमदार शितोळे नाना ही पुकारायचे मला संधी मिळावं एवढीच अपेक्षा करून दोन शब्द संपवतो.